घेतली होती मी.
कालच्याला घेतली होती का?
हा.
तुम्हाला घ्यायचंच आहे का? ऐकून घ्या.
हम्म.
हे घेतलं ना, पुलावाचं पातेलं घ्या.
कशाचं?
पुलाव पुलाव.
वा. <laughs> जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे. आणि आजच्या या पंधराव्या मुक्कामाला दिंडी क्रमांक सदोतीस संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या रथाच्या पाठीमागची ते या साकत मुक्कामी आलेले आहे. आणि आता हे दिंडीचं स्वयंपाकाचं नियोजन आपण दाखवणार आहोत. काल आपण महिला मंडळाची मुलाखत पाहिली आणि आज ही पुरुष मंडळी ही कशा पद्धतीने स्वयंपाक करतात या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
सुरेश मोतीराम शिंदे, आडगाव.
आडगावचे तुम्ही? बरं. आणि ह्या दिंडी सोबत किती वर्षापासून तुम्ही सेवा करताय?
बऱ्याच वर्षापासून वारी करतोय. हिच्या संघ जवळजवळ पाच सहा वर्षापासून वारकरी संप्रदायांना भोजन प्रसाद करण्याची संधी मिळते. त्यामुळे वारकरी संप्रदाय पोटभर का भोजन प्रसाद करताय, त्याच्यात मला अभिमान आहे. मला
थोडक्यात पहि-, पहिल्या वर्षापासूनच तुम्ही
हो, पहिल्या वर्षापासून मी वारीमध्ये येतोय. तशा वाऱ्या भरपूर केल्या, पण असं वारकरी संप्रदायाला म भोजन करण्याची संधी मला पाच सहा वर्षात जास्त भेटून गेली. दहा वर्षापासून मी नरेश महाराज पाटील त्यांच्या पंक्तीला जायचो आडगाववरनं.
बर
त्या टायमाला आमचे वामन महाराज रेडगावकर, काळे महाराज त्यांच्यासोबत मी पंक्तीला स्वयंपाकाला करायचो. या गोष्टी मी पांडुरंगाने माझा जसं जसं माझ्या सद्बुद्धीत सांगितलं तसं जसं मी वारी करत आलोय. आजपर्यंत जेवढे वारकऱ्यांना मी खाऊ घातलं त्यांचे आशीर्वाद चांगलेच भेटू राहिले, वाईट आशीर्वाद कोणाचेच नाही. फक्त पांडुरंगाला तेवढंच सांगतोय की माझ्या हातून चांगलं घडून दे, वाईट काही घडून देऊ नको. ज्या दिवशी वाईट घडेल त्या दिवशी पांडुरंगा मला तुझ्या चरणी घेऊन आणि अर्पण करायला या गोष्टी माझ्याकडून घडूनच देऊ नको, असं मी पांडुरंगाच्या चरणी बोललेले.
बरोबर.
त्याच्यामुळं तुम्हाला जे सांगू इच्छितो की जे वारकरी संप्रदाय त्यांना फक्त दोन टायमाचं भोजन तेवढंच खाऊ घालतो मी, पण त्या संब त्याच्यामध्ये त्यांचे आशीर्वाद मला लाख मोलाचे भेटतात.
एवढंच माझं कार्य आहे. माझे गुरुवर्य बी इथं गंगाराम शेलार, त्यांच्या ज्या शब्दामुळे मी आज करतोय का त्या शब्दावर मी आज त्यांचा पाठिंबा मला जास्त आहे. वारकऱ्यांचा तर पाठिंबा आहेच, पण त्यांचा जास्त पाठिंबा आहे, पण वारकऱ्यांचे आशीर्वाद मला जास्त आहे. जसे का आमचे बंधुराजे यांचे सुद्धा जास्त अनुभव आहे मला, का बुवा त्यांना कळतं का नाही कळतं, पण थोडासा अनुभव देऊ राहिले ते, त्या अनुभवात आपणही घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि जसं बुवा आता हे आमचे माणिक भाऊ ढिकले, ही त्यांची सय्यद पिंपरीची पंगत आहे, सप्तपदी मित्रमंडळाची सप्तसिद्ध. तर हे माणिक भाऊ ये इकडे,
घेतात घेतात त्यांना आता इथं जागा.
नाही नाही घ्या घ्या तुमची.
हा.
तर हे जे आमचे जुने मित्र प-, परिवार आहे आणि त्यांच्या पंक्तीला सुद्धा चांगल्या आनंदाने मला ही पंगत करायला मिळते. एवढंच मी पांडुरंगाकडे बोलतो का त्यांची जोपर्यंत पंगत चालू राहील तोपर्यंत माझ्या हातून घडो, हीच मी ईश्वर चरणी पांडुरंग चरणी मी सांगू इच्छितो.
बरं, आता हे अ, स- साहित्य अ, दिंडीतर्फे तुम्हाला पुरवण्यात येतं सगळा माल वगैरे, आणि अ, याच्यात अ, आता तुमचं दररोज रोजचं नियोजन कसं असतं, किती माणसांपर्यंत स्वयंपाक?
हो हो हो. सकाळी साधारण चारशे लोकांचं जेवण आहे, संध्याकाळी पाच सहाशे लोकांचं जेवण राहतं. जसं का आता इथं या गावकीचं पंगत आहे, तर गावकीचे लोक आले तर त्यांना सुद्धा भोजन प्रसादाची आपण सुविधा देतो. कोणालाच पत्र पात्रावरून उठवलं जात नाही, त्यांना जे लागलं तर मनसोक्त पोटभर आम्ही भोजन प्रसादीचं नियोजन करेल.
बरं, आजचा मेन्यू काय आहे तुमचा आता?
आजचा मेनू आहे पुलावा, मटर पनीरची भाजी, ठेचा, चपाती, बालुशाही, हे मेनू ठेवलेला आहे आज.
वा. बरं, आता याच्याबरोबर तुम्ही कुठले कुठले आ, जे सोपे मेनू ते पण सांगा ना, अवघड मेनू काय काय जमतात ते पण सांगा.
नाही तसं मला स्वीटमध्ये सगळे बनवतो मी, फार गुलाबजाम, बालुशाही. आता गुलाबजाम सुद्धा माझ्या परिताचे गुलाबजाम सुद्धा बनवलेले, रबडी बिबडी सगळं बनवू इच्छितो.
रबडी.
फार जिलाबी पासून, दहीवड्यापासून, गोडी शेव, शंकरपाळे, जेवढे हॉटेलचे स्वीट आहे तेवढे मी बनवतो.
आणि किती माणसांचा स्वयंपाक?
साधारण मी असा जर एक दोन हेल्पर हाताशी धरून पाच हजार लोकांचा स्वयंपाक मी एकला हँडल करतो. आणि आज मी एक हेल्पर धरून मी पूर्ण दिंडीची तयारी ठेवलेली आहे.
म्हणजे एकच हेल्पर मध्ये तुम्ही पाच हजार.
एक हेल्पर माझ्या हाताशी आहे आता, एवढ्या दिंडीची वारीचा स्वयंपाक आम्ही करू राहिलो. आणि जे महिला मंडळाचं पोळी चपाती करण्याची जी साधना आहे तिचे जे साथ आहे मला, त्यांच्याशी माझा सात वर्षापूर्वीचा संबंध पडलेला, त्या माऊलींनी आज मला चांगल्या लेकरासारखं सांभाळून आज जिथं चुकतंय तिथं मला सांगताय की भाऊ इथं चुकीचा रस्ता आहे, आपण इकडे जायला नकोय. त्याच्यामुळे पांडुरंगाने मला आई माऊला, पांडुरंग परमेश्वर सगळे माझ्यासोबत ठेवलेले आणि त्याच्याच याच्यात माझी नर्मदा माईची परिक्रमा ती माझ्यासोबत अखंड आहे.
त्याच्यामुळे मी तिला ईश्वरचरणी तेवढंच सांगतो की जोपर्यंत माझा जीवात जीव आहे तोपर्यंत तू फक्त माझ्यासोबत राहा.
बरं, आणि त्याचबरोबर आता कधी असं होतं का मटेरियल कमी पडलं किंवा काय झालं?
नाही, मटेरियल कमी पडलं जरी तर आमची दिंडीची तीनशे अकरा नंबरची किराणाची स्टोअरची गाडी आहे, तिच्यातून जे आम्हाला लागेल ते अवेलेबल आम्ही काढून घेतो. का बुवा एखाद्या पंक्तीवाल्याकडून एखादी वस्तू नाही आली तर आमच्या दिंडीच्या तीनशे अकरा नंबरच्या गाडीमध्ये आमचा किराणा अवेलेबल राहतो.
स्पेअर किराणा.
स्पेअर किराणा साधारण आत्ताही बी साधारण दहा हजार लोकांचा स्वयंपाक होईल एवढा किराणा आता पडलेला आहे. तसा पंक्तीवाले आता हे जो किराणा आलेला आहे तसं पिंपरीकरांच्या डिकले डिकले परिवाराने हा किराणा सगळा फार भाजीपाल्यापासून सगळं त्यांनी आणून माझ्या हाती दिलं आणि मी ते त्यांच्या पांडुरंगाच्या कृपेने त्यांचा भोजन प्रसादचा कार्यक्रम पूर्ण होत आलेला आहे. चपात्याचा कार्यक्रम चालू आहे. अजून एक तासामध्ये वारकरी संप्रदायाला आम्ही जेवणाला बसून देऊ.
अं, साधारण किती प- पाच हजार माणसांचं जेवणाकरता किती वेळ लागतो तुम्हाला बनवायला?
सकाळी सहा वाजता जर आम्ही चालू केलं तर साडे अकरा वाजता आमचं जेवण, साडे अकरा बारा वाजेपर्यंत पाच हजार लोकांचं जेवण मी रेडी करून इच्छ करूतोच. पाच हजार लोक कंप्लीट जेवणारच. सकाळी याच पंक्तीचा सहा साडेसहाला उठलो, साडेनऊला यांना जेवणाची तयारी करून दिली होती मी. जिलाबी होती, वांग बटाट्याची भाजी होती, चपाती होती, भात होता. हे जेवण मी दोन तासात त्यांना रेडी करून दिलं होतं.
बरोबर. आणि अं, याचबरोबर आता तुम्ही फक्त वारी सोहळ्यात हे नियोजन पाहता का इतर वेळी मग काय करता?
इतर वेळी माझा केटरिंगचा व्यवसाय आहे नाशिकमध्ये, मी तिथं बी हेच काम करतो.
बर.
पण मी महिनाभर न काही घ्या- करता या गोष्टीला परिवार सुद्धा मला साथ देतं की तुम्ही जाताय, तुम्ही निघून जा. वारकऱ्यांना खायला घालायला माझ्या ताकद फक्त माझ्या परिवाराची आणि वारकऱ्यांच्या ताकदीची मला गरज आहे, मला दुसरी कोणचीच गरज नाही.
बरं, एकंदरीत आता स- आपण म्हणतो ना घरी देवपूजा करण्यात आणि अं, मंदिरात जाऊन दर्शन घेण्यात लय जमीन आसमानचा फरक आहे. तसं तुम्ही प्रायव्हेट काम घेता आणि दिंडीचं काम असं वेगळं काय वेगळे पण जाणवतं का तुम्हाला?
जे आज मी दिंडीमध्ये काम करतोय, जे या वारकऱ्यांमध्ये मला विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग जो भेटतो, त्यांच्या चरणी जे हात लावल्यानंतर जे मला द- दर्शन होतं ते घरातल्या देवात आई वडिलांमध्ये दिसतं, तेच मला इकडून त्या माऊल्यांमध्ये दिसतं. त्याच्याकरता या पांडुरंगाची जी मै कृपा माझ्यावर उजवा हात ठेवला त्याचं कारणच ते झालं की मी आजही पांडुरंगाला सांगतो, जवळ जीवात जीव आहे तोपर्यंत मला फक्त माझ्या हातून एवढीच सेवा घडून दे
आणि त्याचबरोबर आता जे अन्नदान आता तुम्हाला सांगितलं की नामस्मरण जिथं असतं तिथं आता बऱ्याच ठिकाणी सप्त्यात मोठमोठ्या पंक्तीत आपण ऐकतो की स्वयंपाक भक्तीचा स्वयंपाक नेहमी चांगला होतो. मग तसं कधी जाणवलंय का की बाबा आपण वेगळा प्रायव्हेटच जेवण बनवतोय आणि हे दिंडीचं जेवण बनवतोय, तसा अनुभव कधी आलाय का?
मी नाही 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 मी जे अन्नपूर्णा, वायुदेवता आणि अग्निदेवता यांना साक्षी ठेवून मी कार्य सुरुवात करतो. त्याच्यामुळं लग्नाचा असो, साखरपुड्याचा असो, कशाचा असो किंवा विधीचा असो, त्याच्यात मला कधीच असं जाणवलं नाही. अग्निदेवता माझ्यासोबत राहते, जल जलदेवता माझ्यासोबत राहते, वायुदेवता राहतात. ते मला पूर्णपणे सांगतात की बाबा तू हे कार्य करतोय. फक्त अन्नपूर्णाचं माझं एकच वाक्य आहे की पोटभर माणसाने खाल्लं पाहिजे, वायुयात जाऊ नको देऊ, अशा पद्धतीने ते हे कार्य चालू राहून देते तिथे.
बर, आणि आता हे कामाची सुरुवात जशी करता तुम्ही त्याआधी काय करता नेमकं?
आता इथं आल्यानंतर भट्टीची सुरुवात बिरुवात करून द्यायची, भट्ट्या बिट्ट्या ठेवून द्यायच्या. जे वारकरी संप्रदाय आल्यानंतर पहिल्यांदा चहाची सुविधा करायची, भाजीपाला कटिंग करायला महिला मंडळ ते करून देतं. त्याच्यानंतर आपण इकडं भाजीपाल्याची फोडण्या बिडण्या द्यायला सुरुवात करतो. आता पहिल्यांदा आलो तेव्हा लाईट गेली असल्याने तर पुलावा थोडा टाईम झाला, तर मग बायांनी, महिला मंडळी मला पुलावाचं मटेरियल कटिंग करून दिलं, लगेच इकडं फोडणी दिली. अजून अर्ध्या तासामध्ये वारकरी यांना भोजन तयार राहील माझ्याकडनं.
आणि आता एवढ्या माणसांचं जे नियोजन म्हणल्यावरती थोडंफार इकडे तिकडे थोडंफार वाया जाणारच.
मायनस प्लस होणार,
हा, प्लस मायनस होतं, मायनस तर शक्यतो होत नाही पण प्लसच होतं.
प्लसच राहतो, प्लसच राहतो.
हा, पण मग अशा वेळेस तुम्ही कुठं त्याचं हे करता का की राहिलंय जेवण त्याचं कुठं तरी?
चपाती जर राहिली तर ती चपाती सकाळी फ्राय करून तिचा करमरीत हे करून लोक जे वारकरी संप्रदाय आहे त्याच्यावर मीठ मिरची टाकून मस्त पापडासारखं कुरकुरेसारखं खाऊन घेतात. वेस्टेज जाण्याचं हे नाही राहत. एक दोन बादली वेस्टेज जातं, पण ते केव्हा की आता उरलंच आहे आता तिथं ते बॅगमध्ये कुठं ठेवायचं, तर ते सकाळी वेस्टेज जाण्यापेक्षा मग रात्री त्याचा निवारा लावून द्यायचा.
बरोबर.
आता जे इथं आम्ही सातशे लोकांचा स्वयंपाक केलेला आहे, आता याच्यामध्ये मायनस प्लस होणारच. ही गोष्ट अशी की तुमच्यासारखे आळंदी देवस्थान इथून आलेले परिवार, भक्त परिवार जे आम्हाला वारगीमध्ये भेटतात त्यांचे आशीर्वाद आम्ही असेच मागू शो मागतोय की फक्त आमच्या हातून चांगली सद्बुद्धी घडो, पांडुरंगाने फक्त अन्नपूर्णाने असंच माझ्या हाताला यश राहून देऊ, एवढंच मी वारकऱ्यांना मरेपर्यंत माझ्याकडून पूर्ण व्हावं एवढीच इच्छा माझी.
तर ही भावना आहे या माणसाची आणि अत्यंत मोलाचं जे काम करतात ते आणि त्याच्यात भक्ती उतरलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळे बोल ऐकायला मिळतात ते आपल्याला. तर नाशिक ला कुठं असता तुम्ही?
मी नाशिकपासून सात किलोमीटर आडगाव आहे.
आडगावला. हा.
आडगाव आहे.
जर आडगाव पंचक्रोशीतील कोणाला जर स्वयंपाकाची मदत लागली किंवा कोणाला मोठं नियोजन असलं स्वयंपाकाचं, नक्की यांच्याशी संपर्क साधा. आणि क्वालिटी म्हणजे विषयच नाही, कुणी दिंडीत कुठल्याही माणसाला विचारलं तरी हमखास त्यांच्याबद्दल सांगतील. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
रामकृष्ण आहे.
हे हेल्पर आहेत यांचे, नाव सांगा.
राजाराम दौलत कोरडे, वाडगाव.
तुमचं गाव कुठले? बरं, आता काय काय मदत करू लागतं तुम्ही त्यांना?
यांना काय प फोडणी द्यायची, त्यांनी तसं ते सांगितलं का भाजी हलवायची, भात हलवायचा.
हा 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 हा
आता मी मिरची बनवली बा, आता ठेचा बनवला आहे, या असं म्हणून करायचं बा, जसं सांगितलं तसं.
अच्छा. बरं, किती वर्ष झाली आता सोबत?
मी पंढरपूरमध्ये दोन हजार सहामध्ये पहिलेला होतो, त्यापासून मी पंढरपूर करतोय पायदिंडी.
बर
पण नंतरून मला असं घडलं का मला एका माणसामध्ये मला विठोबा दिसला, देव दिसले मला.
बर.
मग त्यापासून मग मला असं केलं, मग मी लहान होतो त्या टायमाला, पण मला कळालं थोडंसं, पण मला वारी करायची म्हणजे मी अशी इच्छा धरली. मग मामा तारा एवढा मामा तारा होता त्या टायमाला, मामा तारा म्हणायचा नको करू तू, नाही म्हणलं मला करायची. दोन मग मी पायदिंडी सोहळा चालू ठेवली. मग असेच रावटीवाले याचे ते मग ते पंगतवाले भेटायला लागले, भाऊ तू माझ्या याच्यात ये. दोन वर्ष तीन वर्ष मी वाडीवाल्याच्या दिंडीमध्ये केले, ते स्वयंपाकाचंच काम करायचो. मग आता याच्यात भेटलो तर मग पहिले या, या वर्षीच आलो या दिंडीमध्ये, त्यांच्या काही स्वयंपाकाचं काम मला भेटलं. मी अशी सेवा मी घरी चालू इडोपर्यंत झालं. आता इकडून पुढं मग पुढचं काय होईल त्याचं ती बघू.
आणि थोडक्यात आता तुम्ही स्वयंपाक सुद्धा वेळ पडली तर करू शकता का?
हो, करू शकतो ना, मी शंभर माणसापर्यंत करू शकतो.
किती माणसांपर्यंत? म्हणजे तेवढं बघून बघून जमायला लागले तुम्हाला.
नाही, याच्या आधी मी स्वयंपाक करायचो मी पहिलं.
अच्छा.
हा, मी लग्नाचे ऑर्डर घ्यायचो वाडगावमध्ये.
बर.
माझ्याकडे पन्नास पोरं आहे हाताखाली, पन्नास बाय आहे. मी वाड्यापासून तर आचार्यापासून बामण काका हे सगळं याच्यापासून आपण घेऊन टाकतो, गोडा बिडा सगळं आपल्याकडे राहतं.
अच्छा.
हा, असं याच्यापर्यंत आपण घेऊन टाकतो आणि आपण ताटं नाव घेतो, तोडून घेतो डायरेक्ट खटी किराणा आपणच आणायचं, सगळं आपणच हे करायचं. फक्त लग्नवाल्यांनी लग्न लावायचं आणि देवाला बसायचं.
बरं, याच्या पाठीमागं काय भावना आहे की हे सगळं काम करण्या पाठीमागे?
याच्यामध्ये घटना अशी आहे का माझा एक मित्र होता, व- गिरनारला. तर मित्र म्हणत, भाऊ याच्यामध्ये तू घुस, आपल्या न्यायाचा धंदा आहे. पण त्याच्यात अं, मी विचार नाही केला.
बर.
याला एवढं एवढं माळ उभं करायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. चला मग मग त्यांच्याबरोबरच करायला लागलो मग मी.
बर.
मग ते हेच करायला लागलो, मग मग धंदाच चालू झाला माझा लगेच तो.
अच्छा, बरं, लहानपणीचा तो प्रसंग आठवतोय का?
हा.
काय क- कशा पद्धतीने दर्शन दिलं?
दर्शन म्हणजे असं गेलं तर त्या टायमाला मी एक माणूस आहे माझ्या हात होता, तो म्हातारा बुवा वारला, तो त्याच्या बोटाला धरून मी पाय पाय दिंडी चालवतो. आता तशी माझी पोर येते माझ्या संग, त्या पुरी एवढं मी होतो, त्या असं दुसऱ्यांच्या हाताला धरून पायवारी केली चालू. पण पहिल्या सुटला पायवारी केली आपल्या याच्यामध्ये, पहिली पायरी चढताना मला विठोबा तिथं माझ्यापाशी येऊन थांबलं. माझ्या पायाला दगड लागला होता, तर तिथं मला जाता येत नव्हतं, तर तिथं येऊन मला त्याने दर्शन दिलं, हे मला घडलं.
बर. वा, तर अशा स- पद्धतीची भावना आहे अं, यांची हेल्परच आहे आणि यांच्याशी सुद्धा संपर्क साधा कधी काय मोठं नियोजन असलं स्वयंपाकाचा किंवा काय.
हम्म.
आणि परमेश्वर यांच्याकडनं अशीच सेवा करत अं, राहू देत. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.